लाडक्या बहिणीचे पैसे मागितल्यावरून बायकोने दिला नवऱ्याला चोप. नुकताच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता लाडक्या बहिणींना मिळालाय. गौरवाड येथील नवऱ्यानं बायकोकडे 500 रुपये मागितल्याच्या कारणावरून बायको व सासूने मिळून नवऱ्याला रक्तबंबाळ होईपर्यंत मारलं. या घटनेची चर्चा नुरसीवाडी, गौरवाड, कुरुंदवाड परिसरामध्ये जोरात होती.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता महिलांच्या हातात पडल्यानंतर हे पैसे महिला प्रपंचाला काहीतरी फायदा होईल या दृष्टीनं या पैशाचा वापर करत आहेत. मात्र गौरवाड येथील एका बायकोच्या नवऱ्यानं 500 रुपये मागितले. बायकोने 500 रुपये दिले नसल्यामुळं नवऱ्याने बायकोच्या कानशिलात लावले. बायकोने व नवऱ्याच्या आईने रागाने नवऱ्याच्या डोक्यात बाटलीनं घाव केला. घाव होताच नवरा पळ काढत कुरुंदवाड पोलीस स्टेशन गाठलं. त्याला दत्तवाड ग्रामीण रुग्णालय येथे मेडिकलसाठी पाठवण्यात आलं. गंभीर स्वरूपाची जखम झाल्यानं परत त्याला सांगली येथील सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी पुढील उपचारासाठी पाठवल्याची चर्चा सुरू आहे. एकंदरीत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यावरून नवरोबाने रक्तबंबाळ होईपर्यंत मार खाल्ला. आता लाडक्या बहिणीच्या पाठीशी मुख्यमंत्री असल्यामुळं महिलांची ताकद वाढली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.